स्वतःला झोकून देणारं नेतृत्व. संघर्ष काय असतो, सामाजिक मूल्य काय असतात, राजनीती कशी केली पाहिजे या संदर्भातला उदात्त दृष्टिकोन अकोला तालुक्याच्या समाज व्यवस्थेला देणाऱ्या लोकनेते आदरणीय अशोकरावजी भांगरे यांचे एक वर्षानंतर त्यांना तुम्ही विनम्र अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. नेता तो नसतो की ज्याची देशावर सत्ता असते, नेता तो नसतो की ज्याची राज्यावर सत्ता असते, नेता तो नसतो की ज्याच्या एका विशिष्ट प्रांतावर सत्ता असते, नेता तो असतो की ज्याची जनमानसाच्या मनावर अधिराज्य गाजवण्याची क्षमता असते आणि ती क्षमता असणारं हे नेतृत्व. आदरणीय शिवाजीराजे, आदरणीय गणपतरावजी महाले साहेब, तुम्ही या ठिकाणी आहात. अशोकरावांच्या राजकीय आणि सामाजिक जडणघडणीमध्ये मोलाची साथ देण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलं. आम्हाला राजकीय फारशी समज नव्हती. आदरणीय सत्यजित तांबे साहेब या ठिकाणी आहे. थोडीफार समज आल्यानंतर आम्ही पवार साहेबांच्या विचारांच्या मतप्रवाहाबरोबर राहिलो आणि म्हणून त्यांच्या राजकीय आणि सामाजिक जडणघडणीमध्ये जरी आमचा मोलाचा वाटा नसला तरी तेव्हा जेव्हा निवडणुका व्हायच्या आणि निवडणुकीमध्ये साहेबांना दुर्दैवाने पराभवाला सामोरे जायचं, त्यानंतरही मित्रत्वाच्या नात्याने आम्हा सर्व कार्यकर्त्यांना प्रेमाच्या भूमिकेतून जवळ करणारा हा नेता खऱ्या अर्थाने समाज मान्यतेस या ठिकाणी पात्र होता. काही स्थित्यंतर झाली आणि अशोकरावांना, सुनीताताईंना, अमितजींना राज्याच्या, जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये काम करण्याची संधी या ठिकाणी मिळाली. पण दुर्दैवाने एक वर्षापूर्वी खरं तर भांगरे साहेब आपल्यातून त्या ठिकाणी निघून गेले आणि संबंध अकोला तालुका हेलावून गेला. हे सर्व दुःख हा परिवार पचवत असताना या तालुक्याचं वैचारिक नेतृत्व या पुढच्या काळामध्ये कोण करणार या संदर्भातले चर्चा त्या ठिकाणी येत असताना सर्व कार्यकर्त्यांनी, सुनीताताई असेल, अमित असेल, या सर्वांना गळ घातली की तुम्ही खऱ्या अर्थाने एका वैचारिक कुटुंबाचे वारसदार आहात. तुम्हाला समाजामध्ये जावं लागेल, त्यांचे असूर पुचावे लागतील, शेतकऱ्यांसाठी काम करावं लागेल, आदिवासी बांधवांसाठी काम करावं लागेल. हा विचारांचा वारसा घेऊन ही मंडळी पायाला भिंगरी बांधून या समाजाचं या ठिकाणी नेतृत्व करतायत. त्या ठिकाणी आताच आमचे मित्र शिवाजीराजे यांनी सांगितलं की आमचा पठार भाग हा जरी संगमनेर तालुक्यातला असला, आदरणीय बाळासाहेबांच्या विचाराच्या प्रभावाखाली त्या ठिकाणी काम करत जरी असला तरी अकोला विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून या ठिकाणी जोडलेला आहे. आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या भूमिकेला खऱ्या अर्थाने न्याय देत रोहितदादाने एक महत्वपूर्ण निर्णय घेतला आणि अमितच्या असणाऱ्या कर्तृत्वाची चुणूक लक्षात घेत अहमदनगर जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवक अध्यक्षपदी त्यांना काम करण्याची या ठिकाणी संधी दिली. दादा, मी तुम्हाला या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो.
उद्याच्या काळामध्ये ही विचारांची चळवळ आपल्या सर्वांना या ठिकाणी पुढे घेऊन जावी लागेल. अमित पाठीमागं आपल्या सर्वांना खंबीरपणाने उभं राहावं लागेल. त्याचं कारण असं, या मुलाचं वय जरी कमी असलं तरी त्याची वैचारिक प्रगल्भता, राजकीय आवाका, सामाजिक आवाका, या तालुक्यासाठी काय विजनरी भूमिका घेऊन पुढे जावं लागेल, या संदर्भातल्या अनेक संकल्पना आमच्या सत्यजित दादांसारख्या आणि रुई दादांसारख्या या कार्यकर्त्याच्या अंतःकरणात जागवत असताना उद्याच्या काळामध्ये आपण सर्वजण या विचारांबरोबर राहू, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी मी मांडतो. आणि आदरणीय लोकनेते स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेबांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो, श्रद्धांजली अर्पित करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी विवेक भैया.